लिंबू क्रश लोणचं तर तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि आंबट गोड चवीचं असं गुळाचं लिंबू क्रश लोणचं खायला खूप छान लागते. तर हे लहानपासून तर मोठ्यापर्यंत आवडीने खातील. जामसारखं दिसत आहे ना, तर बघा खूप छान लागते. तर हे लोणचं माझ्या पद्धतीने तुम्ही जसं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं बनवा. अगदी सोपी पद्धत आहे, कोणालाही बनवता येईल एवढी सोपी पद्धत आहे, पटकन होते. आणि हे लिंबू क्रश लोणचं तुम्ही पुरीसोबत, धपाट्यासोबत किंवा उपवासाला सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त झालेलं आहे, जबरदस्त दिसत आहे आणि हे वर्षभर टिकते. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे एका छोट्या टिफिनमध्ये नेऊ शकता.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटात होणारं लिंबू क्रश लोणचं बनवून दाखवणार आहे. तर हे लिंबू क्रश लोणचं लहान मुली सुद्धा आवडीने खातात. माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघितलं तर अगदी सोपी पद्धत आहे आणि मस्त लागते, खूप छान लागते, रुचकर असं जामसारखं लागते ते हे लिंबू क्रश लोणचं गूळ घालून करणार आहोत आपण. तर हे लोणचं सुद्धा गूळ घातल्यामुळे खूपच छान लागते. आणि चला तर मग वेळ न वाया घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
लिंबूचं क्रश लोणचं घालण्यासाठी वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला लिंबू ताजे असायला हवेत. तर तुम्ही पाहू शकता आजच मी बागेतून हे लिंबू आणलेले आहे. तर बघा, तर इथे मी दहा ते बारा लोण लिंबू घेतलेले आहेत लोणचं क्रश करण्यासाठी. कितीही लिंबू असो काहीच हरकत नाही. तर आता आपण इथं गरम करायला पाणी ठेवलेलं होतं. गरम पाण्यात आपल्याला लिंब घालायचे आहे. तर गरम पाण्यात लिंब घालायचं कारण हे आहे की लिंबावरचं जे कवच असते, आवरण असते, ते थोडंसं नरम पडते, कापायला सोपे जाते आणि याच्यामधले जे जास्त अशी जी लिंबाची कडवट तुरटची चव असते ना, ती लिंबामधली जी चव आहे ती निघून जाते गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यात घातल्यामुळे आणि कापायलाही सोपे जातात. त्यासाठी इथे मी दहा मिनिटे इथे गरम पाण्यामध्ये हे लिंबू ठेवणार आहे. तर आपल्याला हे दहा मिनिटाच्या वर जास्त ठेवायचे नाही आहेत, आपल्याला फक्त दहाच मिनिटे ठेवायचे आहे. आणि दहा मिनिटाच्या नंतर मी इथे एका टोपलीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर बघा, असं पाणी निचरल अशा टोपलीत काढून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला ते एक का कपडा घ्यायचा आहे कॉटनचा किंवा एखादा टावेलचा आणि त्यावर आपल्याला लिंबू पुसून घ्यायचे आहे चांगले स्वच्छ असे. तर इथे मी ही टावेलचा कपडा घेतलेला आहे आणि त्यावरतून असं असं छान असं पुसून घ्यायचे आपल्याला लिंब. एकसाथ पुसल्या जातात अशा पद्धतीने जर पुसून घेतले तर एक एक लिंबू पुसायची गरज लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त सोपी पद्धत आहे ही लिंब पुसण्याची आणि फास्ट होतात. बघा किती छान लवकरच आपले इथे लिंब छान असे पुसून झालेले आहेत. तर आता एक लिंबू मी तुम्हाला कापून दाखवते. तर हे लिंबू कापता वेळेस लहान ठेवलं तरी किंवा मोठं ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण ह्या लिंबू कापल्याच्या नंतर आपल्याला एकूण एक बियामधले काढायचे आहे. जर आपण हे याच्यामधले एक जरी बी राहिली आपली तर ते बी राहिल्यामुळं कडवट अशी चव येते आपल्या लोणच्याला. म्हणून आपल्याला जेवढं आपल्याला जास्तीत जास्त बारीक करता येईल तेवढं बारीक करायच्या आहेत. आणि आपल्याला याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. सुरीच्या साह्यानेच आपण अशा एक एक याच्यामधल्या बिया काढून घेऊयात. बिया वेगळ्या करायच्या आहे आपल्याला. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लिंबू कापून घेणार आहोत. तर या सेम तीच पद्धत इथे मी दुसरं लिंबू तुम्हाला कापून दाखवत आहे. तर हे लिंबाचं जे लोणचं आहे, आपण नेहमी लोणचं घालतो फोडी करून, त्यापेक्षाही क्रश केलेले जर लिंबू लोणचं आहे ते खूपच छान लागते. आणि मेन म्हणजे ते कसं वाया जात नाही. लिंबाची आपण जेवढी फोड घेतली तेवढे फक्त वरचं तेवढंच खातो आणि बाकीचं फेकून देतो. पण क्रश केलेलं जे लिंबू असते ते टरफलासहित खाल्ल्या जाते आणि चवीला खूप छान लागते. खूपच मस्त लागते हे लिंबू क्रश लोणचं. तोंडाला चव आणणारे आहे आपल्या जेवण करता वेळेस ताटात घेतल्याच्या नंतर आणि धपाट्यासोबत किंवा पुरीसोबत किंवा एखाद्या वेळेस भाजीला काही नसलं तरी आपण चपातीवर नुसतं जरी घेऊन खाल्लं तर खूप छान आहे. तर बघा अशाच पद्धतीने आपण सगळ्या इथे लिंबूच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि याच्यामधलं बी काढून घेतलेलं आहे. बघा प्रत्येक फोडीमधलं एकूण एका फोडीमधलं मी बी काढलेलं आहे. बी अजिबात राहू द्यायचं नाही, काळजी करायची आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आता आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सर पॉट घेतलेला आहे. मिक्सर पॉटमध्ये आपल्याला लिंबू घालून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच इथे त्यामध्ये थोडंसं चिर चिरता वेळेस आपल्याला खाली आपल्याला एखादं कापड वगैरे घेऊनच आपण चिरून घ्यायचे आहे. त्याचं पाणी जर पडलं तर पांढरी पडते फरशी म्हणून. तर बघा आता इथे मी हे लिंबू मिक्सरला छान असं फिरून घेतलेलं आहे. तर खूप असं बारीक फिरवायचं नाही, जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. तर आपल्या इथे लिंबू क्रश हे तीन वाट्या झालेले आहेत. तसंच मी त्याचप्रमाणे तीन वाट्या गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला गूळ आणि क्रश केलेला आपल्या इथं लिंबू मिक्सरला असं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. खूप असं बारीक करायचं नाही आपल्याला, थोडं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे ते खाता वेळेस चवीला छान लागते, तोंडाखाली दाताखाली असं आलं की मस्त. तर बघा आता मी इथे कुकरमध्ये तीन वाट्या लिंबू घालून घेतलेला आहे. त्याच प्रमाणात समप्रमाणामध्येच आपल्याला तीन वाट्या गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं अर्धी वाटी वाढवले तरी काहीच हरकत नाही. तर आता आपल्याला ह्या लिंबामध्ये गूळ असा छान असा चमच्याच्या साह्याने मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा आपल्याला इथं लिंबामध्ये गूळ असा फिरवून झालेला आहे. जेवढं जास्तीत जास्त आपण ते फिरवू तसा तसा या लिंब क्रश लोणच्याचा रंग बदलत जातो. तर तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच लाल तिखट घाल घालून घेतलेलं आहे. काश्मीरी लाल वापरायचं आहे म्हणजे रंग खूप छान येतो. किंवा बेडगी मिरगीचं जरी मिरची पावडर जरी घातलं तुम्ही तरीही चालेल. जर हे दोन्ही नसेल तुमच्याकडे, रंगाला लाल असणारं कोणतंही मिरची पावडर घातलं तरी चालते, लोणचे छान दिसतात. तर बघा असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मी पोहे खायच्या चम्मचने फूल असा भरून दीड चम्मच मीठ घातलेला आहे, अगदी पुरेसा आहे. तीन वाटी गूळ आणि तीन वाटी लिंबू क्रश असं एकूण सहा वाट्या झालेलं आहे. तरी पण दीड चमचा परफेक्ट मिठाचं प्रमाण आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं छान असं एकजीव करून घ्यायचा आहे. किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता जसं जसं आपण याला फेटत आहे तसं तसं आता यावरतून आपल्याला लिंबूचा रस पि घालायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन चम्मच लिंबू पिळून घेतलेले आहे आणि ते लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. तर हे रस घातल्यामुळे अधिक टेस्ट वाढते या लिंबूच्या लोणच्याची आणि छान असं एकजीव असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर जसं जसं फिरवत आलो तसा तसा याचा रंग बदलत आलेला आहे. मस्त आपल्या इथे लिंबू लोणचं. तर आता आपण याला गॅसवर ठेवणार आहोत. तर हे लिंबू लोणचं करण्यासाठी तर बघा अगदी पाच मिनिटातच शिजते, याला फार असा जास्त वेळ लागत नाहीये. तर हे गूळ आपल्याला छान असा याच्यामध्ये गुळामध्ये आपल्याला हे लिंबू छान असं शिजू द्यायचं आहे. तर बघा पाच मिनिटाच्या नंतर लगेचच आपल्या इथं शिजत आलं, छान असा याचा रंगही बदललेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला यावर काय करायचं आहे, हातावर घेऊन पाहायचा आहे, एकच तारी तार बनवायचा आहे. तर ते हाताला असं एक तारी तार असा झाला की आपल्याला हे गॅस बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले हे इथं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बघा एक तार झालेला आहे मस्त. या पद्धतीचा तार आला पाहिजे, तुम्ही पाहू शकता.
तर आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता घट्टसर असं झालेलं आहे, दाटसर झालेलं आहे. जेव्हा आपण एक ते दोन तासासाठी थंड करायला ठेवू त्यावेळेस अजून याची घस घट्ट असं जाम सारखं होणार आहे. तर बघा खूप मस्त झालेला आहे, रंगही खूप छान आलेला आहे. तर आता एका तासाच्या नंतर पहा मस्त असं दाटसर असं बनवलं परफेक्ट आपल्या इथे गुळाचं लिंबू क्रश लोणचं झालेलं आहे, वर्षभर टिकणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तर आता आपण इथे एक बरणी घेतलेली आहे. तर ही बरणी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये इथं आपण हा लिंबू क्रश लोणचं तयार झालेलं काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे ल लिंबू क्रश लोणचं एक वर्षभर टिकून ठेवू शकतो. तर मस्त झाकण लावून घ्यायचं आणि हे लोणचं आपलं वर्षभर टिकते. तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्कीच शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही माझा लिंबू क्रशचा लोणच्याचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.